राजकारणात सावल्या कधी प्रकट होतात हे नेहमीच निश्चित नसतं, पण त्या सावल्यांनी पसरलेली धुके नेहमीच निर्णायक ठरतात. पार्थ पवारांच्या जमीन व्यवहारामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राजकीय प्रवासाच्या गतीवर घसरलेला प्रश्न आज जनसामान्यांच्या मनात गंभीर संभ्रम निर्माण करत आहे. गती कमी झाली आहे का? राजकीय वाटचाल भरकटतीये का? सत्ता टिकण्यासाठी कोणत्या तडजोडी होत आहेत का? हे प्रश्न फक्त पत्रकार किंवा विरोधकांचेच नाहीत, तर हे प्रश्न प्रत्येक सामान्य नागरिकांच्या मनात घर करून बसले आहेत. या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. अजितदादा पवार हे राज्यात नेहमीच ठाम, निर्णयक्षम नेतृत्व म्हणून ओळखले गेले आहेत. त्यांची प्रतिमा, प्रशासनातील पकड आणि संघटनात्मक ताकद यामुळे त्यांचा प्रवास अखंड वाटत होता. परंतु पार्थ प्रकरणाने निर्माण केलेल्या सावल्यांनी त्यांच्या प्रतिमेच्या भिंतींना थोडासा तडा आणला आहे. हा तडा केवळ विरोधकांच्या प्रचाराचे उत्पादन नाही, हा तडा जनसामान्यांच्या मनात निर्माण झालेल्या संशयाचा आहे. नेतृत्व, पारदर्शकता आणि जबाबदारी या तीन स्तंभावर उभा राहणाऱ्या प्रतिमेत अचानक हालचाल झाली आहे. महापालिकेतील राजकीय समीकरणे नेहमीच संवेदनशील असतात. अजितदादांची पकड मजबूत असली तरी काही अनिश्चिततेची लाट सुरू झाली की संघटनात्मक आधार थोडा ढासळतो. विरोधकांनी मुद्दा अगदी ठराविक पद्धतीने हाताळला आहे. सत्ता टिकण्यासाठी नेतृत्व झुकतं आहे, प्रवासाची गती मंदावली आहे, निर्णय क्षमतेवर परिणाम होतो आहे. हे संदेश विरोधक सातत्याने पसरवत आहेत. राजकारणात प्रतिमा ही प्रत्यक्ष निर्णयापेक्षा वेगाने पसरते, म्हणून या सावल्यांचा प्रभाव भौतिक घडामोडींपेक्षा जास्त खोलवर जाणारा ठरतो. अजित पवारांचा राजकीय प्रवास नेहमीच वेगवान राहिलेला आहे. निर्णायक वक्तव्य, ठोस निर्णय, संघटनात्मक पकड. आज मात्र त्यांच्या गतीवर थोडासा संकोच जाणवतोय. जनमानसाला, कार्यकर्त्यांना आणि विरोधकांना हा संकोच नेहमीच मोठा संदेश देतो. सावल्यांचा पसारा इतका विस्तृत झाला आहे की नेतृत्व कितीही ठाम वाटत असले तरी प्रतिमा स्वतःहून प्रश्न निर्माण करू लागते. महानगरपालिकेतील भविष्यही या प्रकरणामुळे संवेदनशील झालं आहे. अजितदादांच्या पकडीतील असलेले किल्ले, स्थानिक राजकीय समीकरणे, युतीची नाजूक स्थिती या सगळ्यांवर सावल्यांचा प्रभाव आहे. कार्यकर्ते, राजकीय पर्यवेक्षक, विरोधक आणि माध्यमे हे सर्व या सावल्यांच्या हालचालींवर लक्ष ठेवत आहेत. परिणामी प्रतिमा ही स्थिर राहण्याऐवजी हळूहळू बदलत असल्याचे संकेत स्पष्ट दिसत आहेत. या प्रकरणातून उभरून आलेला मूळ प्रश्न हा आहे की भारतातील शहरी जमीन व्यवहार हा नेहमीच अंधकारमय, संशयजनक आणि तडजोडीने भरलेले असतात. जिथे मालमत्ता आणि सत्ता यांचं नातं इतकं जटिल असतं, तिथे कोणत्याही नेत्याच्या निकटवर्तीयांशी निगडीत घोटाळा किंवा संशय उठला की तो पूर्ण राजकीय प्रवास प्रभावित करतो. पार्थ प्रकरण त्याच धाटणीचे उदाहरण आहे. जनसामान्यांच्या दृष्टीने अजितदादांची प्रतिमा अद्याप टिकून आहे, पण ती प्रतिमा अधिक संवेदनशील झाली आहे.
जनता अपेक्षा ठेवते पारदर्शकता, स्पष्ट भूमिका, आत्मविश्वासाने निर्णय. नेतृत्वाने हे दर्शवले नाही तर सावल्यांचा पसारा आणखी वाढेल. राजकारणात विश्वासाची किंमत सर्वात जास्त असते. विश्वास टिकला नाही की तो सत्तेचा पाया सैल होतो. अजितदादांसाठी येणारे काही महिने अत्यंत निर्णायक आहेत. तपासाचे निष्कर्ष येतील की नाही हा वेगळा प्रश्न आहे, पण जनमानसातील धारणा आणि प्रतिमेचा प्रवास हा अधिकच लांबीचा परिणाम ठरवतो. सावल्या तात्पुरत्या असल्या तरी त्यांचा प्रभाव दीर्घकाळ राहतो. नेतृत्वाने आपली ताकद, पारदर्शकता आणि ठाम भूमिका दाखवली नाही तर राजकीय प्रवासाचा वेग मंदावला आहे असं जनमानस ठरवते. शेवटी प्रश्न फक्त असा आहे की सावल्या तात्पुरत्या आहेत की नेतृत्वाच्या मार्गावर कायमचा ठसा उमटणार आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादांच्या पुढील हालचाली, स्पष्ट भूमिका आणि निर्णय क्षमता या सावल्यांच्या पसाऱ्याला किती तुकडे करू शकतात हेच ठरवणार आहेत. आणि राजकारणात शाश्वत असते फक्त जनतेचा विश्वास. तो एकदा धडकेत लागला की सत्ता कितीही मजबूत दिसली तरी घसरतेच. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला comment करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.